दारूने घर उद्ध्वस्त होतं हे सगळं आपण ऐकतो, पाहतो आणि काही वेळा अनुभवतोही. पण मंडळी, एक गोष्ट बघा, दारू ही मनुष्याला बिघडवते हे खरं आहे, पण एका देवाला तीच दारू आवडते. हे ऐकल्यावर तुमची तळपायाची आग मस्तकातच जाईल. पण भारतात एक असं मंदिर आहे जिथं चक्क देवाला दारू प्रसाद म्हणून चढवली जाते, ते म्हणजे उज्जैनचं कालभैरव मंदिर. इथे अनेक भाविक हातात दारूच्या बाटल्या घेऊन रांगेत दर्शनासाठी उभे असतात. पण या देवाला दारू का दिली जाते, त्याचं कारण काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh Dot Com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. कोणत्याही मंदिराचा परिसर हा फार पवित्र मानला जातो. त्या ठिकाणी हार, फूल आणि नैवेद्य हे पूजा साहित्य मिळतं. तिथं धार्मिक किंवा सामाजिक दृष्टिकोनातून निषिद्ध अशा वस्तू मिळत नाही किंवा विकल्याही जात नाही. मात्र मध्य प्रदेशची राजधानी भोपाळपासून एकशे नव्वद किलोमीटर अंतरावर असलेलं ujjain येथील kalbhairav mandir याला अपवाद आहे. या मंदिराच्या परिसरात मोठ्या प्रमाणात उघडपणे दारूची विक्री होते. शिवाय दर्शनाच्या रांगेत उभ्या असलेल्या प्रत्येक भाविकाच्या हातात देशी विदेशी दारूच्या बाटल्या नजरेस पडतात. इतकंच नाही तर येथील सरकारच्या वतीनं देखील मंदिरात दारू भेट दिली जाते. मध्य प्रदेशातील प्रसिद्ध kalbhairav mandir हे ujjain शहरात शिप्रा नदीच्या काठावर आहे, ज्याला दरवर्षी लाखो भाविक भेट देतात. हे मंदिर ज्या ठिकाणी आहे ते भैरवगड म्हणून ओळखलं जातं. भगवान शिवाची अनेक रूपं जग प्रसिद्ध आहे. त्यातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे महाकालेश्वर आणि त्या महाकालेश्वरचं आणि उज्जैनचं रक्षण करणारा हा कालभैरव. या कालभैरवाची पूजा देखील तांत्रिक पद्धतीने केली जाते. कालभैरव हा शिवाचा रुद्र अवतार मानला जातो. कालभैरवाचे देखील आठ प्रकार आहेत, ज्याला अष्टभैरव म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक धर्मात कोणत्या ना कोणत्या देवत्वाला मानलं जातं. तसेच हिंदू धर्मात बाबा भैरवाला खूप महत्त्व आहे. हे तंत्रमंत्राचे स्वामी म्हणून ओळखले जातात. त्याला वामपंथी तांत्रिक मंदिर असंही म्हणतात. स्कंद पुराणात उज्जैनमधलं हे कालभैरवाचं मंदिर हे भद्रसेन नावाच्या राजानं बांधलं असा उल्लेख आहे. kalbhairav mandir शेकडो वर्षापासून सखोल आध्यात्मिक पद्धतीशी संबंधित आहे. कपालिक आणि अघोरी पंथाचे प्रमुख म्हणून केंद्र असलेल्या ujjain या परंपरेचा एक भाग म्हणून कालभैरवाला दारू अर्पण करण्याचा विधी जपलाय. alcohol किंवा दारू हे शस्त्र शक्तिशाली ऊर्जेचं प्रतिनिधित्व करतं, जे देऊ केल्यावर नकारात्मक गुणांचा त्याग करण्याची आणि आध्यात्मिक वाट स्वीकारण्याची भक्तांची इच्छा दर्शवतं. या मंदिराबाबत एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे मराठ्यांच्या काळात मुघलांनी भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. मुघल आक्रमणांनी पश्चिमेपासून तर उत्तर भारतापर्यंत खूप रक्तपात घडवला, परंतु मराठ्यांनी पराभूत होऊनही हार न मानता लढा चालू ठेवला आणि त्यांच्या हातून अनेक राज्य हिसकावून घेतली. त्यावेळी अनेक मंदिरं उद्ध्वस्त झाली खरी, पण कालभैरव मंदिराला ते शोधू शकले नाही. या ऐतिहासिक घडामोडीत असंही म्हटलं जातं, ते पानिपतच्या तिसऱ्या युद्धापूर्वी महाजी शिंदे हे भैरव मंदिरात गेले व त्यांनी आपली पगडी भैरव बाबांना दिली आणि या विजयानंतर मंदिराचे पुनर्जीवन करण्याची शपथ घेतली. उज्जैनमध्ये दारूबंदी जरी असली तरी सरकारने केवळ या मंदिराच्या परिसरात दारू विक्रीसाठी मान्यता दिली आहे.
पण ही दारू स्वतः पिऊ शकत नाही. या ठिकाणी पूजेच्या सामानाबरोबरच दारूचीही विक्री केली जाते. या मंदिरात दररोज सुमारे तीन हजार ते चार हजार दारूच्या बाटल्या अर्पण केल्या जातात. या मंदिरात एक चमत्कारिक गोष्ट पाहायला मिळते आणि याच्या अनेक व्हिडिओ देखील व्हायरल झाल्या होत्या. ती म्हणजे कालभैरवाला भाविक मोठ्या भक्तिभावानं दारू पाजतात. भाविक ही दारू पुजाऱ्याला देतात. पुजारी ती दारू एका ताटात किंवा ती बॉटल त्या देवाच्या मुखाशी नेतात आणि अचानक ती दारू नाहीशी होते. हा चमत्कार अनेक वर्षांपासून चालत आला आहे. अनेक जण या प्रकाराला पुजाऱ्याची हातचलाखी देखील म्हणतात. या कालभैरवाची दररोज सात्विक पूजा, राजसिक पूजा आणि तामसिक पूजा अशा तीन प्रकारच्या पूजा केल्या जातात. सात्विक पूजेत फळं, फुलं, चंदन, कुंकू आणि हळद वाहिली जाते. राजसिक पूजेत दागिने अर्पण केले जातात आणि तामसिक पूजेत मद्य अर्पण केलं जातं. या कालभैरवाला तामसिक प्रवृत्तीचा देव मानला जातो. पूर्वीच्या काळी या देवाला बळी देखील दिला जात होता. नंतर बळी ही प्रथा बंद झाली, पण दारूची प्रथा सुरू आहे. ब्रिटिश राजवटीत एका ब्रिटिश अधिकाऱ्याने भैरव बाबाच्या मंदिराची कसून तपासणी केली. त्या अधिकाऱ्याला संशय आला की पूजेदरम्यान अर्पण केलेली दारू या गुहेतून जमिनीत जाऊ शकते. परिणामी त्याने पुतळ्याभोवती तळापर्यंत खोदकामही केलं, परंतु त्याला काही सापडलं नाही. आजपर्यंत प्रसाद म्हणून अर्पण केलेली दारू कुठे जाते याचं उत्तर आजपर्यंत सापडलं नाही. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो करायला विसरू नका.